आरक्ष जिल्हा परिषद गटातील भाजप उमेदवारांची प्रचारात आघाडी खटाव गावात प्रत्यक्ष भेट देत मतदारांशी संवाद साधला मतदारांचा प्रचंड प्रतिसाद आरग जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार शोभा वसंत खोत तसेच खटाव पंचायत समिती गणाच्या उमेदवार जयश्री मारुती पाटील यांनी आज खटाव पंचायती गणात भेट देत मतदारांशी थेट संवाद साधला या दौऱ्यात नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला असून महिलांचा सहभाग लक्षणीय प्रमाणात वाढलेला दिसून आला यावेळी बोलताना शोभा खोत आणि जयश्री पाटील यांनी भारतीय जनता पार्टी पार्टीने केलेल्या विकास कामांच्या जोरावर जनतेकडून भक्कम पाठबळ मिळत असल्याचे सांगितले आहे तसेच लाडकी बहीण योजनेमुळे महिला वर्ग समाधान व्यक्त करत असून यामुळे महिलांचा विश्वास आणि पाठिंबा अधिक बळकट झाल्याचंही त्यांनी नमूद केलं आहे या प्रचार दौऱ्यावेळी जानराववाडीचे सरपंच अंकुश कुडले सरिता कोरबू यांच्यासह जाडरावडी ग्रामपंचायत सदस्य आणि अन्य मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उमेदवारांना पाठिंबा देत प्रचार अधिक प्रभावी करण्याचा निर्धार व्यक्त केला खटाव पंचायत समिती गणातून मी जयश्री मारुती पाटील ब्या आज जाढराव घरोघरी प्रचार करून सगळ्यांचा प्रतिसाद चांगला मिळाल्यामुळं खूप आनंद झाला आणि क येत्या पाच तारखेला कमळासमोरील बटन दाबून सगळ्यांनी विजयी करा नमस्कार जानरावाडी गावामध्ये येऊन महिलांचा प्रतिसाद बघून मी भारावून गेले आज माझी जानरावाडीमधील जनता इतकी माझ्या पाठीशी आहे की कमळाला मतदान करून मला विजय करतील ह्याचं मला शंभर टक्के विश्वास वाटला तरी मला अभिमान आहे की ह्या गावचा की मी मागील जे मागितले त्यांचं आश्वासन मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करते नमस्कार आज जांढरावाडीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती प्रचारार्थ या ठिकाणी जांढरावाडीमधचे सरपंच असतील त्याचबरोबर जांढरावाडीच्या सर्व ग्रामस्थ बंधुभगिनी या ठिकाणी आम्हाला प्रचारासाठी खूप चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद दिला यामध्ये आम्ही घरोघरी भेटी घेतल्या आणि भेटी घेत असताना प्रत्येकाच्या आडे अडचणी जाणून घेतल्या आणि आडे अडचणी जाणून घेत असताना आम्हाला असं वाटलं की खरोखरच लाडक्या बहिणीचा प्रभाव या ठिकाणी आमच्या महिलांना ग्रामीण भागामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला जाणवला आणि त्यांनी अशी शंभर टक्के आम्हाला ग्वाही दिली की आपला विजय हा नक्कीच आहे धन्यवाद आज जिल्हा परिषद अरग मतदारसंघ व खटाव पंचायती पंचायत समिती मतदारसंघाच्या उमेदवार या दोन उमेदवारासोबत आज जानरावाडी गावात प्रचार फेरी करून आम्ही प्रचार पूर्ण केलेला आहे आणि आम्हाला या गावात जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त प्रतिसाद मिळतो आहे आणि पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मी यांना मतदान देण्याची ग्वाही देत आहे आज आपल्या आरग जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उमेदवार शोभाताई वसंत खोत व पंचायत समिती खटाव गणातल्या उमेदवार जयश्रीताई पाटील यांच्यासमेत प्रचार करून आता प्रचार पूर्ण झालेला आहे वस्ती भाग व गावभाग पूर्ण केलेला आहे आणि या दोन्ही उमेदवार प्रचंड बहुमतानं निवडून देण्याचे आमच्या गावातनं मी त्यांना आश्वासन देत आहे आणि बाकीचा जनतेचा पाठिंबाही भरपूर आहेत आणि सुरेश भाऊने आमच्या गावात भरपूर कामे केले आहेत त्या कामाच्या माध्यमातून आम्हाला बी जे पीला गावातनं प्रचंड मताधिक्य मिळेल याचा मी सर्व ग्रामस्थाच्या वतीनं आपणाला आश्वासन देत आहे रिपोर्ट एस पी एन मराठी आरक